नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला कोणती कामं कोणत्या वेळेत केली गेली पाहिजे तर या संदर्भामध्ये मार्गदर्शन करणार आहे. तरी ताईंनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा. खूप साऱ्या ताईंची मागणी होती. मी तुम्हाला माहिती आहे की जोपर्यंत मला कुठली मागणी येत नाही तोपर्यंत मी व्हिडिओ करत नाही. तर आजचा व्हिडिओ देखील आपल्याच ताईंच्या मागणीवर आहे. तर तत्पूर्वी ताई एक सूचना देईल की आपण जर ह्या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, का करा आणि बेल आयकॉनला देखील क्लिक करा, कारण की तुम्हाला Active अंगणवाडी ह्या चॅनलवर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या कुठल्याही अडचणी असतील याच्यावर सगळे व्हिडिओ अपलोड आतापर्यंत केलेले आहेत. याच्यानंतर देखील होत असतील, जसे अपडेट येतील तसं तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून सांगितले जाईल. परंतु ताईंनो, तुम्ही सबस्क्राईब केलेलं राहत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला ते व्हिडिओ मिळत नाही किंवा ते आपोआप तुम्हाला येत नाही. त्याच्यामुळे तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर ते नक्कीच येतील. त्यामुळे आपल्या ह्या Active अंगणवाडी चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि नक्कीच आपल्या सगळ्या समस्या ह्या सोडून घ्या. सगळ्या समस्यांवर व्हिडिओ हे असतात. तर बघा, आज आपल्या ज्या काही ताईंच्या मागणी आहे त्याच्यानुसार अगदी 10 मिनिटाचा व्हिडिओ होईल. व्हिडिओ थोडे मोठेच असतात, कारण की डीपमध्ये माहिती सांगितल्याशिवाय लक्षात येत नाही. त्याच्यामुळे ताईंनो आवर्जून व्हिडिओ पूर्ण बघा, कारण की आपल्या खूप साऱ्या ताईंचा प्रोत्साहन भत्ता हा जात आहे. खूप साऱ्या ताईंचं म्हणणं आहे की आमचा प्रोत्साहन भत्ता जात आहे. तर ताईंनो, ही कामं जर वेळच्या वेळी केली तर नक्कीच आपल्याला प्रोत्साहन भत्ता 100% मिळेल. फक्त ते कुपोषणाच्या कालमाचं मी सांगू शकत नाही, कारण की अचूक वजन आणि उंची घेतली आणि तशीच्या तशी व्यवस्थित टाकली तर एवढे मुलं देखील कुपोषणात येत नाहीत. रिअलमध्ये देखील आता मी त्याच पद्धतीने टाकते, तर माझा एक मार्क माझा देखील जातोय कुपोषणामध्ये, तर असं असू शकतं, याला वाद नाही. पण कमीत कमी आपण 1400 पासून प्रोत्साहन भत्ता 1400, 1600, 1800पर्यंत घेऊ शकता, इतपत मी नक्कीच सांगते. तर बघा, सर्वप्रथम सगळ्यांनी लक्षात ठेवा की आपल्याला आपले जे मॉड्यूल आहे त्याच्यातलं आपले जे दैनिक मार्गनिरीक्षण म्हणजे आपले दैनंदिन कामकाज, तर हे आपल्याला दररोज करायचं आहे. हे जर तुम्ही दररोज केलं नाही, आता याच्यातलं आपल्याला कुठलं करायचं आहे, तर आता डेली ट्रॅकरचं लक्षात ठेवा, हे खूप महत्त्वाच्या गोष्टी. तर सर्वप्रथम आपल्याला फोटो, आता फोटो आपण नंतर जरी घेतला तरी चालणार आहे, ज्यावेळेस आपले सगळे मुलं असतात तेव्हा जरी तुम्ही फोटो काढला तरी चालणार आहे, परंतु स्किप करून आधी आपल्याला इथं उपस्थिती आणि नाश्ता हा तुम्हाला आवर्जून भरून घ्यायचा आहे. सगळे कॉलम अगदी व्यवस्थित भरा, म्हणजे तुमचं काम देखील परफेक्ट होईल. आणि हे काम नंतर करता येत नाही, हे काम आपल्याला दररोज करायचं आहे. साधारणतः तुम्ही हे काम जरी 2 वाजेपर्यंत जरी केलं तरी काहीही हरकत नाही, परंतु ही जी सुरुवात आहे नाश्त्याची तर ही आपल्या अंगणवाडीच्या वेळेनुसार जर तुम्ही केली तर हे आपलं साधारणतः 11 वाजेच्या आत हे आपलं व्हायला पाहिजे.
हे 11 वाजेच्या आत व्हायला पाहिजे. आणि तुम्ही फोटो हा 12पर्यंत 1पर्यंत जरी काढला, जसे आपले मुलं असतात त्या पद्धतीने काढला तरी काही हरकत नाही. तर बघा, आपले हे दोघंही कॉलम आपल्याला भरणं खूप अनिवार्य आहे. उपस्थिती आणि नाश्ता हे भरलेच गेले पाहिजे, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आताच सध्या आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला गरोदर माता, स्तनदा माता आणि 6 महिने ते 3 वर्ष, तर ह्या सगळ्या कॉलमचं आपल्याला FRS करायचं असतं. तर हे FRS तुम्ही महिन्याच्या शेवटपर्यंत जरी केलं तरी काही हरकत नाही, कारण की लाभार्थी बाहेरगावी गेलेले असतात आणि बाहेरगावी गेल्यामुळे किंवा आपल्याला काहींचं हे उपलब्ध झाल्या नसल्यामुळे आपण आणि काहींचं आता सध्या अडचण येत आहे. माझे जवळजवळ 5-6 लाभार्थी राहिलेले आहेत तेवढ्या 3 तारखेपर्यंत, तर आपल्याला काही लोक उपलब्ध देखील होत नाहीत, काही व्हिडिओवरनं देखील होत नाही. तर अशा अडचणी आहेत, सध्या अडचण येत आहे, परंतु FRS होत आहे. तर हळूहळू आपण पूर्ण याच्यापर्यंत जरी केलं तरी तुमचा प्रोत्साहन भत्ता जाणार नाही. कमीत कमी 25 तारखेपर्यंत हे काम पूर्ण करायचा आपण प्रयत्न करायचा आहे, कारण की याच्यामध्ये खूप टेक्निकल अडचणी आहेत, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. परंतु दररोज करायचं काम मी सांगते, हे तुम्हाला महिन्यातनं एकदा करायचं आहे याच्यातलं काम. पण दररोजच्या कामामध्ये 3 ते 6 तर हे मात्र दररोज करायचं आहे, एवढं लक्षात ठेवा. सगळ्या गोष्टी का मी तुम्हाला एक एक करून सांगत आहे. तर बघा, आपल्याला फोटो काढायचा आहे, इथला सकाळचा नाश्ता आणि उपस्थिती आपल्याला भरायची आहे. आणि याच्यामधलं जे आहे तर याच्यातलं आपल्याला दररोज भरण्यामधलं जर तुम्ही पाहिलं तर आपल्याला दररोज भरण्यामधलं आपल्याला हा कॉलम आपल्याला दररोज भरायचा आहे, ज्याला आपण SCM म्हणतो किंवा त्याला आपण गरम ताजा आहार म्हणतो. बघा, ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. तर हे सगळं तुम्हाला दररोजच्या रोजच्या रोज करायचं आहे. तर ही जी उपस्थिती आहे तुमची बालकाची, एका बालकाची उपस्थिती साधारणतः आपल्याला 21 दिवस येणं अनिवार्य आहे, एवढं लक्षात ठेवा, म्हणजे तुमचा प्रोत्साहन भत्ता हा जाणार नाही. 21 मुलांची म्हणजे 21 मध्ये असणारे मुलांची उपस्थिती म्हणजे गरम ताजा आहार दिलेला हा तुमचा 80% भरायला पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. म्हणजे 21 दिवस हजर असलेले बालकं हे 80% भरायला पाहिजे. मी ते व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं कशा पद्धतीने करायची टक्केवारी, हे पण सांगितलं गेलेलं आहे. तुम्ही चॅनलवर जा, सगळे व्हिडिओ तुम्हाला मिळतील. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे भरायचं आहे. ते भरल्यानंतर मग आपल्याला हे दररोजचं आहे, हे दररोज करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला या 2 कृती भरायच्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला हे उपक्रम आहेत, हे देखील आपल्याला रोजच्या रोज भरायचे, म्हणजे आपलं रोजचं हे काम करायचं आहे. हे काम एकदा आजचा दिवस वंडारला की म्हणजे आजचा दिवस गेला, दुसऱ्या दिवशी तुम्ही आदल्या दिवशीचं काम करू शकत नाही, म्हणून हे काम दररोज व्हायला पाहिजे. आज 3 तारीख म्हणजे तुम्हाला आता हा 31चा महिना आहे, डिसेंबर महिना 31चा असतो, तर आपल्या 21 दिवसामध्ये 100% लाभार्थी येतीलच या महिन्याला. सुट्ट्या पण नाही, त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही. तर ताईंनो, हे तुम्हाला दररोज करायचे. फक्त जे आपल्याला THR आहे THR जो भरायचा आहे गरोदर स्तनदा मातांचा आणि मुलांचा, तो पूर्ण महिनाभर भरू शकता, अजिबात टेन्शन घेऊ नका. आणि तो तुम्ही पूर्ण महिनाभर नाही भरला म्हणून तुमचा पूर्ण महिनाभर महिनाभरामध्ये जरी भरला तरी प्रोत्साहन भत्ता हा जाणार नाही. कारण की THR भरायला, THR जो आपल्याला नोंदवायचा असतो तर त्याच्यामध्ये खूप टेक्निकल प्रॉब्लेम आहेत. ज्यांचं 5 तारखेपर्यंत किंवा 10 तारखेपर्यंत झालं त्यांची खूप चांगली गोष्ट, पण ज्यांच्याकडे खूप सारे लाभार्थी तर अशा ताईंनी जरी महिनाभर केलं तरी काही प्रॉब्लेम नाही, प्रोत्साहन भत्ता 100% मिळणार आणि आपलं काम देखील पूर्णच असणार. कारण की 25 दिवसासाठी जरी तुम्ही शेवटच्या तारखेला जरी नोंदवलं तरी देखील ते बालकाचे दुसऱ्या महिन्याला 25 दिवस आपण परत भरू शकतो. कारण की जर सहज भरले जात असतील THR तर अगदी भरू शकता, परंतु काहींकडे खूप लाभार्थी आहेत आणि काही इश्यू येत असेल तर तुम्ही तशा पद्धतीने भरत चालायचं, परंतु 25 तारखेच्या आत सगळी कामं तुम्ही करायचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर आपलं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला गृहभेटी. गृहभेट ही रोजच्या रोज दिली गेलीच पाहिजे. ही जर तुमची मिस झाली तर हिच्यासाठी कुठलंही ऑप्शन ॲपमध्ये नाही. त्याच्यानंतर आपल्याला साठा नोंदणी, मी तुम्हाला प्रत्येकाला सांगितलं की 1 तारखेला 2 तारखेला तुम्हाला साठा नोंदणी ही करायचीच आहे. त्याच्यामध्ये तुमचं THR येतो आणि दुसरं गरम ताजा आहार येतो. बचत गटांचा आहार ज्यांना येतो तर त्यांनी रोजचा जो कच्चं धान्य असतं त्यांनी रोजच्या रोज जरी भरलं किंवा तुम्ही आठवड्याचा हिशोब करून आठवड्याचं जरी भरलं किंवा तुम्ही त्याच्यावरनं एका महिन्याचं जरी काढलं आणि ते जरी एका महिन्यासाठी जरी तुम्ही भरलं तरी देखील चालणार आहे. तुम्ही कच्चं धान्य बचत गटवाल्यांचं एक दिवस त्यांचं देखील खूप सोपं आहे. तुम्हाला सरासरी तुमचे लाभार्थी जे पटावर आहेत त्यांचं एका दिवसाचं पूर्ण काढून घ्या, त्याच्यावरून त्या त्या एकूण गुणीला पूर्ण दिवस जे आपला महिना असतो 30 करायचा आणि त्या पद्धतीने भरून टाकायचं. असं देखील तुम्ही बचत गटाच्या ज्यांच्याकडे गरम म्हणजे बचत गटाचा आहार येतो 3 ते 6 साठी तर ते अशा पद्धतीने नोंदवू शकता. आणि ज्यांचं फेडरेशनसाठी आलेलं आहे तर त्यांचं देखील मी सांगितलेलं आहे की 2 महिन्यासाठी येतो तर अर्धा ह्या महिन्याला भरा, अर्धा त्या महिन्याला भरा, परंतु प्रत्येक महिन्याला आहाराची एंट्री ही स्टॉक रजिस्टरची व्हायलाच पाहिजे, तरच तुम्हाला त्याचे गुण मिळणार आहेत. आणि THRचं देखील आपल्याला तसंच करायचंय की 2 महिन्यासाठी आहार येतो तर अर्धा ह्या महिन्याला अर्धा त्या महिन्याला अशा पद्धतीने THRचं पण करायचं. याच्यावर देखील माझा 2 दिवसापूर्वी व्हिडिओ झालेला आहे, जर तुम्ही अजून पाहिला नसेल तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलवर जा आणि सर्च करा. त्याचं नाव दिलेलं आहे की महिन्याची सुरुवात आपण कुठल्या कामाने करावी असं तो व्हिडिओ आहे. तुम्ही त्याच्यामध्ये स्टॉक रजिस्टर कसं भरायचं मी सांगितलेलं आहे. तर हे झालं खूप महत्त्वाचं. आपलं मोबाईल व्हेरिफिकेशन जर बाकी असेल तर ते आपण करून टाकायचं आहे. त्याच्यानंतरची खूप महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याला बालकांचे जे वजन आहेत, बालकांचे वजन बघा डॅशबोर्डमध्ये जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला सगळ्याच गोष्टी ह्या सापडतात. डॅशबोर्डमध्ये जर आपण पाहिलं तर डॅशबोर्डवर आपल्याला सगळ्याच गोष्टींच्या नोंदी आपल्याला मिळतात. तुमची म्हणजे रोज तुम्ही डॅशबोर्डला एकदा क्लिक करा, तुमचं लक्षात येईल की तुमचं काय बाकी इथं पण तुम्हाला लक्षात येणार. आता वजनांच्या संदर्भामध्ये देखील खूप साऱ्या ताईंच्या मनामध्ये खूप संभ्रम आहे, ते देखील आजच्या वेळेच्या माध्यमातून क्लिअर करते. बघा ताईंनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, वजन ही आपल्याला रोज दररोज 10 ते 12 बालकांची दररोज टाकायचे. तुमच्याकडे जरी 100 मुलं असतील, 150 मुलं जरी असतील तरी तुम्ही 15 दिवसामध्ये ते वजन पूर्ण करू शकता. आणि वजन देखील आपण 15 तारखेपर्यंत जरी टाकले तरी काही फरक पडणार नाही. परंतु वजन अचूक घेणे, अचूक पद्धतीने उंची घेणे आणि अचूक पद्धतीने ॲपला नोंदवणे, जर या गोष्टी केल्या तर तुमचं एखाद्या वेळेस चुकीच्या टाकल्यामुळे देखील तुमचं कुपोषण किंवा तुमची उंची चुकीची कमी जास्त याच्यामुळे देखील तो प्रॉब्लेम येतो. परंतु अचूकरित्या वजन आणि उंची जर घेतली तर सगळेच मुलं कुपोषणात देखील येत नाही, बहुतेक मुलं हे येत नाही, काहीतरी टक्केवारीनुसार मुलं हे येतात आणि त्याच्यामुळे देखील आपला प्रोत्साहन भत्ता जाईल हे पण शक्य नाही. परंतु एखाद्या याच्यामध्ये मार्क्स तुमचा जाऊ शकतो, परंतु चारीचे चारी मार्क्स हे जाणार नाहीत. फक्त अचूक वजन घ्या, आधी वजन अचूक घ्यायची. आता समजा 1 तारखेला तुम्ही वजन घेतले तर तुम्ही 10च बालकांची वजन जरी नोंदवली व्यवस्थितरित्या पोषण ट्रॅकर ॲपमध्ये तरी काही प्रॉब्लेम नाही. आणि मुळात आपल्याला तशीच वजन आणि उंची ही घ्यायची आहेत. वरून देखील तशाच पद्धतीच्या सूचना आहेत की तुम्ही दररोजचे 10 ते 12 बालकांची वजन उंची नोंदवत चला. आणि बघा तुम्ही ज्या 10 ते 12 बालकांची उंची, आता ह्या 1 तारखेला मी ह्या 12 बालकांची वजन आणि उंची घेतली, पुढच्या महिन्याला देखील तेच 12 मुलं मी त्याच याला त्यांची वजन उंची घेईल आणि त्याच याला टाकेल, म्हणजे त्या बालकांचं 30 दिवसाचं जे वजन आणि उंची आहे ती बरोबर वाढत असते आणि त्या पद्धतीने ती घेतली जाते. एखाद वेळेस आपण आज कुठल्या बालकाची घेतली, उद्या कुठल्या बालकाची टाकलं, अशा पद्धतीने करायचं. आपण नियोजन ठेवायचं की आज समजा तुमच्याकडे 80 बालकं आहेत तर तुम्ही आज ही 12 बालकांची मी वजन 1 तारखेला घ्यायची, त्याच बालकांची वजन उंची पोषण ट्रॅकर आपला भरायची आणि पुढच्या महिन्याला देखील तेच मुलं तुम्ही 1 तारखेला परत बोलवणार, असं आपल्याला करायचे. पण याच्यातला 1-2 मुलगा इकडे तिकडे होऊ झाला काही प्रॉब्लेम नाही, कारण की एखाद गावाला गेला असेल, काही ना आजारी असेल तर हे होऊ शकतं. परंतु शक्यतो आपलं नियोजन असं असणं महत्त्वाचं आहे. म्हणजे नियोजनबद्ध काम केलं म्हणजे वजन देखील तुमचे टाकले जातात. तर असं आपल्याला करायचं आहे. त्याच्यानंतर हे करत असतानाच आपल्याला गरोदर मातांचं देखील तेवढंच आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की आपल्या गरोदर माता देखील पोषण ट्रॅकर ॲपमध्ये आहे तर त्यांचं देखील आपल्याला वजन आणि उंची हे नोंदवायचं आहे. मग आपल्याकडे साधारणतः गरोदर माता जास्त नसतात, कोणाकडे 5, 7, 10 पर्यंत असू शकतात, तर यांचं देखील आपल्याला वजन आणि उंची ही दर महिन्याला नोंदवायची, हे देखील आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे हे देखील लक्षात ठेवा की आपल्याला हे सगळे मॉड्यूल वजन आणि उंची घ्यायचे आहेत. स्तनदा मातांचं जर सोडलं तर आपल्याला या 4 मॉड्यूलमध्ये हा जो त्रिकोण आहे तर याच्यामध्ये तुम्हाला वजन आणि उंची ही घ्यायची आहे आणि ती टाकायचीच आहे. त्याच्यामुळे किंवा गरोदर मातेंची वजन आणि उंची तुम्ही लसीकरण सत्रामध्ये घेतली आणि त्या दिवशी जरी टाकली तरी काही हरकत नसते. त्याच्यानंतर आपला सगळ्यात महत्त्वाचा जो कॉलम आहे तो म्हणजे आपला इथला मोरचा जो कॉलम आहे तो, तर बघा ह्या कॉलममध्ये देखील आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. तर ह्या कॉलममध्ये देखील एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला जे कार्यक्रमाचं मॉड्यूल आहे तर याच्यामध्ये आपल्याला CB 2 नोंदवायचे असतात, एक VHND नोंदवायची असते. तर VHND म्हणजे ज्या दिवशी लसीकरण सत्र असेल त्या दिवशी भरून टाका आणि CB कार्यक्रम 15 तारखेच्या आत एक नोंदवायचा आणि 15 तारखेच्या नंतर 30-31 पर्यंत. आता आमचा पहिला बुधवार आणि तिसरा बुधवार असतो, तर त्या याच्याने आज आमचा पहिला बुधवार म्हणजे आमच्या पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये आजचा CB कार्यक्रम हा राबवण्यात आला. तर आजच्या तारखेला माझ्या पूर्ण जळगाव जिल्ह्यातील ताईंचा CB कार्यक्रम हा नोंदवला गेला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हे कार्यक्रम घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या, तर इथपर्यंतच्या गोष्टी आपल्या सगळ्या ॲपमधील कामाचं आपलं नियोजन आहे. तर मग लसीकरण होतं तेव्हा तुम्ही तिथं लसीकरणचं देखील ज्या ज्या बालकांचं लसीकरण आहे ते लसीकरण नोंदवू शकता, परंतु प्रोत्साहन भत्ताच्या हिशोबाने या सगळ्या गोष्टी तुमच्या अगदी परफेक्ट आहेत. या जरी पूर्ण केल्या तरी तुमचा प्रोत्साहन भत्ता हा जाणार नाही. आणि ताईंनो, वेळचं काम वेळेवर केलं तर नक्कीच तुम्हाला या सगळ्या गोष्टींची देखील अडचण येणार नाही. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि काही कारणास्तव जर थोडंफार इकडं तिकडं झालं भरायला तरी काही प्रॉब्लेम होत नाही, परंतु तुमचं भरलं गेलं पाहिजे. जर तुम्ही रजेवर असला तर नक्कीच तुम्ही नंतर देखील ते काम पूर्ण करू शकता, त्याचा काही फरक पडत नाही, वजनांचा फरक पडत नाही, THR भरण्याचा फरक पडत नाही. फक्त आपलं जे डेली ट्रॅकर असतं हे रोजच्या रोज भरायचं असतं, याचा खूप मोठा इम्पॅक्ट होतो, कारण की डेली ट्रॅकरमध्ये तुमचे 3 गुण लपलेले आहेत. त्याच्यामुळे डेली ट्रॅकर हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. डेली ट्रॅकर कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही जिथून असाल तिथून जर तुमची मदतनीस ताई अंगणवाडी ओपन करत असेल तर बाकीचे मॉड्यूल तुम्ही तुमच्या पद्धतीने भरू शकता, कारण डेली ट्रॅकर हे पूर्ण रोजच्या रोज व्हायलाच पाहिजे. डेली ट्रॅकरमध्ये तुमचे 3 गुण लपलेले आहेत ताईंनो, त्याच्यामुळे ते तिघही गोष्टी पूर्ण करत चला, जेणेकरून तुमचा प्रोत्साहन भत्ता हा जाणार नाही. तर बघा या कार्यक्रमाच्या मॉड्यूलमध्ये तुमचे 2 गुण लपलेले आहेत, डेली ट्रॅकरमध्ये 3 आहेत, असे एकूण 5 हे आपले हाताचे आहेत आणि एक स्टॉक रजिस्टर, असे 6 गुण तुम्ही आरामात तुमचे हातात आहेत. फक्त आता वजन आणि उंचीच्या ठिकाणी तुम्हाला 1 किंवा 2 मार्क्स जरी तुमचा भेटला म्हणजे तुमचा प्रोत्साहन भत्ता 100% असतो. तर फक्त अचूक अचूक वजन आणि उंची घेऊन ते नोंदवलं म्हणजे तुमचा प्रोत्साहन भत्ता हा 100% येणार म्हणजे येणार. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला जे मला वाटलं की अशा पद्धतीने सांगावं ते मी सांगण्याचा प्रयत्न केला. ताईंनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मात्र तुमचे कमेंट देखील येणं अपेक्षित आहे. म्हणजे तुम्हाला व्हिडिओ आवडला का, याच्यातलं तुमच्यासाठी कामाचं आहे का हे मला नक्कीच सांगत चला. आणि अजून काही प्रश्न असतील तर नक्कीच टाका, जास्त एकसारखे प्रश्न आले की त्याच्यावर व्हिडिओ मी नक्कीच करत असते. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच, धन्यवाद.